नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
अकोलामध्ये महानगरपालिकाची निवडणूक होणार आहे, तसेच 16 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि हे जे निवडणूक आपली आहे 8 वर्षानंतर होत आहे, त्यामुळे लोकांमध्ये खूप स्पर्धा आहे आणि खूप प्रत्याशी आहे आणि एक खूप एक चांगलं वातावरण शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. तर त्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी व ही निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी अकोला पोलीस दल सुसज्ज आहे, सतर्क आहे आणि आमचा एक खूप मोठा बंदोबस्त हे इलेक्शनमध्ये तैनात असणार आहे. मी थोडक्यात आपल्याला फिगर्स देऊ इच्छितो की काय याच्यामध्ये आमचं नियोजन आहे. ह्या निवडणूकमध्ये आमचे म्हणजे जे ज्या ज्या ठिकाणी निवडणूक होणार आहे असे 220 इमारत आहे, तसेच 630 पोलिंग बूथ्स आहे, 220 बिल्डिंग्स आणि म्हणजे पोलिंग स्टेशन लोकेशन जे आपण म्हणतात आणि 630 पोलिंग बूथ्स आहे आणि टोटल 469 आपले उमेदवार आहे, 469 कंटेस्टंट्स आहे. सर्वांना माहिती आहे की 20 प्रभाग आहे आणि 80 उमेदवारची जागा आहे. तसेच SST पथक आपण स्थापन केले होते, 7 ठिकाणी प्रत्येक पोझिशनमध्ये SST पथक स्थापन आहे. जे मागच्या इलेक्शनमध्ये असे 49 केसेस होते, तर हे प्रत्येक 49 केसेसमध्ये आपण जे काही मागच्या इलेक्शन म्हणजे मागच्या 2017चा लोकल बॉडी इलेक्शन होता, जे जे काही आरोपी होते सर्वांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन कारवाई ॲडिशनल SP तर्फे करण्यात आलेली आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जर सांगायचे आहे, जे जुना CRPC होता 107, तर नवीन BNSच्या कलममध्ये 126 असे 2005 लोकांवर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आतापर्यंत केलेलं आहे. खूप मोठे संख्यामध्ये आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलं आहे की त्यांच्याकडून आपण गुड बिहेवियर आणि पीसचा एक बॉन्ड घेतलेला आहे. तसेच 110 CRPC मध्ये 139 केसेस लोकांवर केलेला आहे. 93 ब म्हणजे जे अवैध दारूची वगैरे विक्री करतात असे 41 लोकांवर हद्दपारीचा प्रस्ताव गेलेला आहे. 55 BP ॲक्टमध्ये 3 लोकांवर, 56 BP ॲक्टमध्ये 27 लोकांवर, म्हणजे जे आपण हद्दपार म्हणतात, टोली म्हणतात. तसेच MPDA मध्ये मोठी कारवाई झालेली आहे. मागचे 2 महिन्यामध्ये 7 लोकांवर MPDA झाला आहे. आज सुद्धा या दिवशी 2 लोकांवर MPDA झाला आहे. हे म्हणजे असे टोटल 7 लोकांवर MPDA झाला आहे. हे सर्व लोक 1 वर्षासाठी जेलमध्ये म्हणजे जेलमध्ये बंद असणार, जेरबंद असणार. 4170 जवळपास समन्सचा वाटप झालेला आहे आणि 633 633 वॉरंटची बजावणी झालेली आहे. फक्त जर एक सांगू इच्छितो की मागचे 2 महिन्यामध्ये जेव्हापासून आपली एक आचारसंहिता लागू आहे, नगरपालिका इलेक्शन होते, आता आता महानगरपालिका इलेक्शन्स आहे, याच्यामध्ये आतापर्यंत 707 707 असे आपण अवैध दारूवर केसेस केलेले आहे आणि खूप मोठी एक अवैध दारू जप्त व नष्ट, म्हणजे असे 60 लाखाची अवैध दारू जप्त व नष्ट, जवळपास 60 लाखाची, 60 लॅक्सचा आपण मुद्देमाल अवैध दारूमध्ये नष्ट केलेला आहे. एकूण शस्त्र आपण जे जे काही महानगरपालिकेच्या जेव्हा जेव्हा निवडणूक असतात तेव्हा आपण शस्त्र जमा करून घेतो, लोकांचे जे काही लायसन्स आर्म्स असतात. तर असं आपण एकूण 353 शस्त्र जमा केलेले आहे. 353 weapons have been submitted in the police stations. आणि जे काही काही तलवार घेऊन फिरतात लोक किंवा दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतात, असे 54 शस्त्र आपण जमा केले आणि 51 लोकांवर कारवाई आतापर्यंत आर्म्स ऍक्टमध्ये 4 बटा म्हणजे 25 जे आर्म्स ऍक्ट आहे त्याच्यामध्ये आपण केलेली आहे. बंदोबस्त जर सांगायचे आहे, आम्ही डीजी ऑफिसला मागणी केली होती बंदोबस्तची आणि अमरावती रेंजमध्ये जर आपण रुरल एरियाचा बघितलं, अमरावती रेंजमध्ये फक्त.